राज्यात सर्वत्र गणेशोत्सवाच्या उत्साहाचं वातावरण आहे. अशातच येवला शहरातील प्रथम मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा गणपती यंदाही मोठ्या जल्लोषात विराजमान झालाय. सन अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू झालेली ही परंपरा अखंड सुरू आहे. आज गणेश चतुर्थीला ढोल ताशांच्या गजरात लाठीकाठीचं प्रात्यक्षिक सादर करत गणपतीची मिरवणूक काढण्यात आली होती. याच येवला शहरातील पहिला मानाच्या गणपतीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
आज राज्यामध्ये सर्वत्रच गणरायाचे मोठ्या जल्लोषात स्वागत झाले असून येवला शहरातील जो पहिला मानाचा गणपती आहे या ठिकाणी आपण आलेलो. आपण बघू शकता की हा पहिला मानाचा गणपती धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा असून याच गणरायाची आज स्थापना झाली आहे. गेल्या एकशे अडतीस वर्षाची परंपरा असलेला गणराया स्वातंत्र्यपूर्व काळापासून या गणरायाची स्थापना होत आलेली आहेत. आपल्यासोबत याच मंडळाचे काही सदस्य आहेत. काय सांगाल की स्वातंत्र्यपूर्व काळापासून गणरायाची स्थापना किती सालापासून करताय, कशा प्रकारे?
धोंडीराम वस्ताद तालीम संघाची स्थापना ही अठराशे अठ्ठ्याऐंशी साली इथं स्थापन करण्यात आली. यामध्ये सर्वप्रथम मानाच्या गणपतीचे जे पूर्वज होते ते दामाजी वस्ताद, नंतर लक्ष्मण वस्ताद, नंतर धोंडीराम वस्ताद, नंतर भाऊलाल पैलवान, नंतर राजेंद्र भाऊ आणि आता त्यांचा चिरंजीव रोहन अशी एकूण सहावी पिढी या कार्यामध्ये कार्यरत असून येवले शहरामध्ये मानाच्या गणपतीचं स्थान हे धोंडीराम वस्ताद तालीम संघाला मिळाले. आज रोजी येवले शहरातून सवाद्य मिरवणूक काढून लाठीकाठीच्या प्रात्यक्षिकासह या ठिकाणी गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे.
एकूणच बघितलं तर अनेक वर्षाची परंपरा असलेला हा गणराया मोठ्या थाटामाटात आज विराजमान झाला आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.